महाकुंभमेला, लाखो भक्त, साधू संत आणि विविध धर्मगुरू एकत्र जमलेले. गंगेच्या पवित्र तीरावर एक वेगळंच आध्यात्मिक वातावरण होतं. पण यावेळी या धार्मिक मेल्यात एक रहस्यमय साधू चर्चेचा विषय ठरला होता. रहस्यमय साधू आणि पोलिसांचा संशय. तो साधू इतरांपेक्षा वेगळा होता. भरगच्च दाढी, काल्या वस्त्रात लपेटलेला आणि हातात एक विचित्र काठी. तो सतत काहीतरी पुटपुटत असे. लोकांनी सांगितलं की रात्रीच्या वेळी त्याच्या झोपडीच्या आसपास विचित्र आवाज ऐकू येत होते. काही जणांनी तर तिथे निळसर प्रकाश चमकल्याचंही पाहिलं होतं. हा प्रकार ऐकून स्थानिक पोलीस निरीक्षक अरविंद आणि त्याचा सहकारी विजय चौकशीसाठी तिथे पोहोचले. साधू शांत बसला होता. डोळे मिटून काही मंत्र म्हणत होता. निरीक्षक अरविंद त्याच्याकडे जाऊन म्हणाले, "बाबा, इथं काही गडबड असल्याच्या तक्रारी आल्या आहेत. आम्हाला तुमच्या झोपडीची तपासणी करावी लागेल." साधूने डोळे उघडले आणि मंद हसला. "तुम्ही ज्या गोष्टी शोधत आहात त्या तुमच्यासाठी नाहीत," तो म्हणाला. गूढ थैला आणि त्यातील वस्तू. पोलिसांनी त्याच्या झोपडीची झडती घेतली. त्यांना तिथे एक जुनी, मळलेली पिशवी दिसली. ती उघडल्यावर आत एक गूढ लाकेट, काही विचित्र ग्रंथ आणि एक गडद निळ्या रंगाचा द्रव असलेली बाटली होती. विजयने ते लाकेट उचललं आणि त्या क्षणी वातावरणात एक थंडगार झुळूक पसरली. साधूने अचानक जोरात ओरडून लाकेट परत ठेवायला सांगितलं. "तुम्हाला कल्पना नाही तुम्ही काय स्पर्श करता आहात." लाकेटची अज्ञात शक्ती आणि भयानक अनुभव. पण पोलिसांनी साधूच्या शब्दांकडे दुर्लक्ष केलं आणि लाकेटसह पोलीस ठाण्यात परतले. तिथे पोहोचताच अचानक वीज चमकली आणि खोलीतील दिवे लख्ख लुकलुकले. विजयला क्षणभर तो अंधारात कोठेतरी वेगळ्याच ठिकाणी उभा असल्यासारखं वाटलं. एका जंगलात. तिथे काळ्या आकृत्या त्याच्यावर चाल करून येत होत्या. त्याला जोरात ओरडावसं वाटलं, पण तो हलूही शकत नव्हता. अचानक त्याच्या कानात एक दबलेला आवाज आला, "हा खेळ आता सुरू झाला आहे." लाकेटची अंतिम परीक्षा आणि शक्तीचा नाश. सकाळी साधू स्वतःहून पोलीस ठाण्यात आला. "तुम्हाला या शक्तीचा सामना करावा लागेल," तो गंभीर आवाजात म्हणाला. पोलिसांना आता त्याच्या शब्दांचा अर्थ उमजत होता. ते साधूच्या मागे एका निर्जन ठिकाणी गेले. तिथे जमिनीत एक मोठं तांत्रिक मंडल कोरलेलं होतं. साधूने लाकेट त्या मंडलात ठेवले आणि काही मंत्र उच्चारले. क्षणात वादळ उठलं, जमीन हलू लागली आणि एक गडद छाया त्या लाकेटमधून बाहेर पडू लागली. ती आकृती वेगाने हवेत विलीन झाली आणि सगळं शांत झालं. विजयने घाबरून साधूकडे पाहिलं. हे नक्की काय होतं? शेवट आणि अनुत्तरित प्रश्न. साधू मंद हसला आणि म्हणाला, "काही गोष्टी केवळ माहीत असण्यापुरत्याच असतात. त्यांचा शोध घेतल्यास त्यांचं अस्तित्व तुमच्या मागे लागतं." लाकेट आता तिथे नव्हतं आणि पोलिसांनी हलक्या मनाने सुस्कारा टाकला.
पण ते मागे वळून निघत असताना वाऱ्यावर एक हलूशी कुजबुज ऐकू आली. हा खेळ अजून संपलेला नाही.